जवळपास शंभर वर्षाच्या पूर्वी बहुजन समाजातली एक भगिनी जनमानसामध्ये जागृती करण्याच्यासाठी उभी राहते आणि आपलं आयुष्य झोकून देते की ही सत्ता हातामध्ये आहे, ही जनतेची आहे आणि मग रयतेची उभारणी करण्याच्यासाठी छत्रपतींनी एक आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवला. सयाजीरावांनी राज्य कसं चालवायचं, कुणासाठी चालवायचं या संबंधीचा एक वेगळा दृष्टिकोन सबंध देशाच्या समोर ठेवला. अनेक क्षेत्रामध्ये सयाजीरावांनी आपल्या हातामध्ये असलेला अधिकार हा अतिशय उत्तम रीतीने चालवलेला होता की बडोद्यामध्ये शिकलेले आणि नंतर राज्यात येऊन राज्याचं नेतृत्व किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक कर्तबगार नेते महाराष्ट्रात होऊन गेले. पण दुष्काळ असला तर माणूस कधी डगमगला नाही, कर्तृत्व दाखवायला कधी मागे राहिला नाही. अनेक कर्तृत्ववान माणसं या माणदेशाने महाराष्ट्राला दिलेली. माणदेशाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, दुष्काळ आहे, जगाची भ्रांत आहे, पण चिंता करायची नाही, काहीतरी उद्योग करायचा. ज्यांचे आपण विचार ऐकले ते ज्येष्ठ साहित्यिक आणि Sayajirao Gaekwad यांचं कर्तृत्व आणि जीवनाचा सारीपथ लोकांच्या समोर मांडण्याचं अत्यंत मोलाचं काम ज्यांनी केलं ते डॉक्टर Baba Bhand, ज्येष्ठ पत्रकार Shriram Pawar, इतिहासाचे संशोधक डॉक्टर Prakash Pawar, ज्यांनी महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागामध्ये सर्वसामान्य माणसाच्यात आणि विशेषतः स्त्रियांच्यात त्यांचं स्वत्व जागं करून प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा आपण उभं राहू शकतो हे आणि संस्थात्मक काम करू शकतो हे ज्यांनी घडवलं त्या Mann Desh फाउंडेशनच्या संस्थापक Chetna Gala Sinha, प्रवीणदादा गायकवाड, शिवस्मृती प्रतिष्ठानच्या प्रमुख ॲडव्होकेट Shailaja Molak, महाराष्ट्राच्या विधानसभेचे सन्माननीय सभासद श्री पठार पठारे, अन्य सगळे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, अतिशय चांगला असा कार्यक्रम आज या ठिकाणी शिवस्मृती प्रतिष्ठान आणि शिवस्पर्श प्रकाशन यांच्या वतीने आयोजित केलेले आहे. काही पुस्तकांचं प्रकाशन झालं. ताराबाई Shinde या बुलढाणा जिल्ह्यातल्या, त्यांचे वडील हे महात्मा ज्योतिबा फुलांच्या विचारानं सत्यशोधक चळवळीत काम करणारे एक प्रमुख आणि ताराबाई ह्या त्यांच्या कन्या. ताराबाईंनी उभ्या आयुष्यामध्ये स्त्रियांना अस्तित्वाची जाण करून देण्याच्यासाठी अखंड प्रयत्न केले. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा विचार हा कृतीमध्ये कसा आणता येईल यासाठी त्यांनी आपलं आयुष्य घालवलं. तुम्ही विचार करा की बुलढाणासारख्या जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर वर्षाच्या पूर्वी बहुजन समाजाची एक भगिनी जनमानसामध्ये जागृती करण्याच्यासाठी उभी राहते आणि आपलं आयुष्य झोकून देते, अशी एक वेगळी कर्तृत्वान अशा प्रकारच्या त्या भगिनी होत्या. आणि त्यांनी जे काही निबंध लिहिले त्याच्यातलं सामाजिक वास्तव हे लोकांच्या समोर ठेवण्याचं काम रजिया सुलताना यांनी केलं. मी त्यांचं अभिनंदन करतो की एक असं व्यक्तिमत्व की जे फारसं महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना ठाऊक नाही, ते जनतेच्या समोर मांडण्याची काळजी त्यांनी घेतली. ॲडव्होकेट Shailaja Molak यांनी जिजाऊ सावित्र्यांच्या कर्तृत्वाने लेखी या संबंधीचा ग्रंथ लिहिला. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अनेक भगिनी अशा आहेत की छोट्या मोठ्या क्षेत्रामध्ये काम करतात, पण लोकांना फारसं परिचयच नाही. त्यांचं कर्तृत्व जनतेच्या समोर मांडण्याच्या संबंधीचं लिखाण शैलजाताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, त्याचे प्रकाशन आज या ठिकाणी होतं आहे. मला आनंद एका गोष्टीचा आहे की हा Shivputra Mahotsav आहे. व्यासपीठावर अधिकारवाणीनं शिवाजी महाराजांच्या बोलणारे आपले सहकारी या ठिकाणी आहेत. छत्रपतींच्या संबंधी महाराष्ट्रामध्ये काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, पण एकच गोष्ट सांगितली गेली की या देशामध्ये राजे अनेक होऊन गेले, त्यांनी कर्तृत्व दाखवलं, पण त्यांचं राज्य हे त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित अशा प्रकारचं सीमित होतं. आपण बघितलं की हैदराबादचं राज्य निजामाचं राज्य, दिल्लीचं राज्य मोगलांचं मोगलांचं राज्य, पण शिवछत्रपतींच्या राज्याला कधी भोसल्यांचं राज्य कुणी म्हणलं नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की ही सत्ता हातामध्ये आहे, ही जनतेची आहे.
आणि मग रयतेची उभारणी करण्याच्यासाठी छत्रपतींनी एक आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवला आणि ते राज्य रयतेच्यासाठी चालवलं, ती दृष्टिकोन त्यांनी कधी सोडला नाही. आणि त्यांच्या नावानं हा महोत्सव या ठिकाणी होतो आहे. Baba Bhand यांनी एक मोठं काम केलेलं आहे. सयाजीराव महाराजांच्या संबंधीचं अतिशय डिटेल अशा प्रकारचं लिखाण त्यांनी त्या ग्रंथाच्या माध्यमातून केलं. नाशिक जिल्ह्यातल्या सामान्य कुटुंबातल्या जन्म घेतलेले आणि भाग्य त्यांचं की Badoda संस्थांमध्ये राज्य चालवण्याच्यासाठी आवश्यकता होती आणि त्याची कमतरता होती, म्हणून दत्तक विधानाशिवाय पर्याय नाही या स्थितीला पोचल्याच्या नंतर त्याच्यामध्ये निवड केली ती सयाजीरावांची केली आणि सयाजीराव बडोद्याला गेले. त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था झाली आणि राज्यकारभाराची सूत्र त्यांच्या हातामध्ये सुपूर्द केली. त्या कालखंडामध्ये मराठी लोकांची दोन राज्य ही लक्षात राहतील अशा प्रकारची होती. एक Gwalior आणि दुसरं Badoda. छोटी मोठी अनेक होती, पण सयाजीरावांनी राज्य कसं चालवायचं, कुणासाठी चालवायचं या संबंधीचा एक वेगळा दृष्टिकोन सबंध देशाच्या समोर ठेवला. त्यांच्या राज्य चालवण्याच्या कालखंडामध्ये शिक्षणाची सुविधा असो, शेती संपन्न कशी करता येईल यासाठी काळजी असो, पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा यासंबंधीचा विचार असो, समाजाचा उपेक्षित आणि छोटा वर्ग जो असेल त्याला सन्मानाने जगण्याची संधी कशी देता येईल या प्रकारची असेल, अशा अनेक प्रकारच्या अनेक क्षेत्रामध्ये सयाजीरावांनी आपल्या हातामध्ये असलेला अधिकार हा अतिशय उत्तम रीतीने चालवलेला होता.
म्हणजे एक काळ असा होता महाराष्ट्रामध्ये, विशेषतः आपल्या भागात, स्वातंत्र्याच्या आधी आधी आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्यानंतर ग्रामीण भागातली सुविध तरुण पिढी उच्च शिक्षणाच्या संबंधीचा विचार मनात आला. आर्थिक स्थिती गती ठीक नाही हे ध्यानात आल्याच्यानंतर शिक्षण घ्यायचं कुठं, आणि त्यासाठी अनेक लोक हे बडोद्याला जात होते. तुम्हाला लोकांना माहीत असेल की बडोद्यामध्ये शिकलेले आणि नंतर राज्यात येऊन राज्याचं नेतृत्व किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक कर्तबगार नेते महाराष्ट्रात होऊन गेलेले होते. तुम्हाला लोकांना ठाऊक असेल, राजाराम बापू पाटील किंवा त्यांच्या लेवलची त्या काळाची पिढी, या सगळ्यांचं शिक्षण बडोद्याला झालं. सयाजीराव युनिव्हर्सिटी आणि सयाजीराव महाराजांनी जी सुविधा करून दिली होती त्याचा लाभ घेण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या सामान्य कुटुंबाची ही तरुण पिढी बडोद्याला जात होती. तिथं गेली, तिथं शिक्षित झाली आणि जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये योगदान देत होते. असा एक कर्तृत्ववान राजा हा सयाजीरावांच्या रूपानं या देशानं पाहिलेला आहे. आणि म्हणून त्या संबंधीचं लिखाण हे अत्यंत महत्त्वाचं लिखाण आहे, तो ठेवा आहे. आणि मी Baba Bhand यांचं अभिनंदन करतो. हे मोलाचं काम तुम्ही या ठिकाणी केलं. Shriram Pawar पत्रकार आहेत, सातत्याने लिहित असतात आणि त्यांचं लिखाण हे आपल्या सगळ्यांच्या समोर असतं. आणि त्याचप्रमाणे Prakash पवारांच्या मार्फतसुद्धा ऐतिहासिक प्रश्नांचं विश्लेषण हे अनेकदा वाचण्याची संधी आपल्याला मिळत असते. मला आनंद एका गोष्टीचा झाला की या ठिकाणी महाराणी ताराबाई पुरस्कार Chetna Gala Sinha यांच्यासाठी दिला. चेतना सिन्हा या माणदेशातला, माण तालुक्यातला हा सगळा भाग दुष्काळी भाग आहे. Mann Desh याचा अर्थ फलटण तुम्ही सोडलं की त्याच्यानंतर माण तालुका, खटाव तालुका, आटपाडी तालुका, कवठे महांकाळ तालुका हा सगळा परिसर Mann Desh म्हणून ओळखला जातो. आणि या सगळ्या परिसराचं वैशिष्ट्य काय? दुष्काळ, प्यायला पाणी नाही. गाला सिन्हा जे सांगत होत्या की दुष्काळाच्या बद्दलचं वर्णन, की हजारो जनावरांना खाद्य देण्याच्यासाठी, पाणी देण्याच्यासाठी व्यवस्था करायची स्थिती या महाराष्ट्रात आलेली होती. आणि त्या काळामध्ये मी केंद्र सरकारमध्ये होतो आणि त्यामुळं शेती आणि तत्सम काम माझ्या हातामध्ये असल्याच्या नंतर एकंदर या दुष्काळी परिस्थितीला सामना कसा करायचा, दुष्काळग्रस्तांना मदत कशी करायची, हजारो गुरांना भुकेपासून वाचवायचं कसं, हे सगळं ओझं आम्हा लोकांच्या पडलेलं होतं. आणि त्या काळामध्ये आम्ही अक्षरशः कोट्यावधी रुपये केंद्र सरकारच्याकडून नेऊन या माणदेशामध्ये दिले आणि लोकांची त्या संकटातून सुटका केली. दुष्काळ हा माणदेशाला लागलेला रोग आहे. पण माणदेशाचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, दुष्काळ आहे. आता थोडं पाणी यायला लागलं, पण फिर्या फिर्या दुष्काळाशिवाय दुसरं काही नव्हतं. त्यांनी सांगितलं की स्त्रियासुद्धा खरीप होतं, खरीप होण्याचं काम कुणी काढलं? खरीप होण्याचं काम दुष्काळामध्ये जगण्याच्यासाठी काहीतरी साधन हे दिलं पाहिजे आणि म्हणून खरीप होण्याचं कामसुद्धा हे करण्याची स्थिती या भागातल्या लोकांना ही स्थिती असताना त्याच्या मात करण्याच्यासाठी माण देशाचा माणूस हा कधी मागं राहिला नाही.
मी महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये वर्षानुवर्ष फिरत असतो. मला एक नाद आहे की त्या त्या भागातल्या लोकांची वैशिष्ट्य लक्ष लक्षात घेऊन ते समजून घ्यायचं. माणदेशाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. हा सगळा जो भाग आहे, मी आत्ता सांगितलं, दुष्काळी आहे. कामाची, पाण्याची, अन्नाची भाग. पण दुष्काळ असला तर माणूस कधी डगमगला नाही, कर्तृत्व दाखवायला कधी मागं राहिला नाही. अनेक कर्तृत्ववान माणसं या माणदेशाने महाराष्ट्राला दिलेली. एक काळ असा होता महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला टेलिव्हिजन नव्हता, ऑल इंडिया रेडिओ असायचा. आणि ग दी माडगूळकरांनी गीत रामायण लिहिलं आणि ते गीत रामायण सकाळी ऑल इंडिया रेडिओमधून सांगितलं जायचं. आणि त्या गीत रामायणाचा कार्यक्रम ज्या दिवशी असायचा त्या दिवशी पुणं काय किंवा अन्य शहरं काय, त्या विशिष्ट वेळेत की ज्यावेळेला गीत रामायण रेडिओवर येणार आहे त्या रस्त्यावर स्मशान शांतता असायची. लोक सगळे रेडिओच्या भोवती असायचे. कशामुळे घडले? गदिमांनी गीत रामायण लिहिलं. गदिमांनी यांचं शिक्षण काय? शिक्षण थोडं. त्यांचा जन्म, त्यांचं वाचलं आयुष्य कुठलं? माणदेशातलं. तुम्ही मिरजेच्या जवळून सांगोल्याला जायला निघाला तर जे गाव आहे ते गदिमांचं गाव आणि तिथं त्यांचं घर आहे. त्याला म्हणतात बामणाचा पत्रा. आणि बामणाचा पत्रा औंध स्टेटमध्ये गदिमा राहायचे. मी आठवण करून दिली एवढ्यासाठी की यांचा भाग दुष्काळी आहे, पण गदिमाच्यासारखा एक अत्यंत उच्च दर्जाचा साहित्यिक माणदेशाने महाराष्ट्राला दिला. व्यंकटेश मा व्यंकटेश माडगूळकर माणदेशाने महाराष्ट्राला दिले.
मला माहिती नाही, पण पूर्वी आपल्या राज्यामध्ये कुणाच्या घरात लग्न असलं आणि लग्न लागलं की त्यावेळेला बँडवर एक गाणं लागायचं, जा मुली जा, काय ते दिल्या घरी सुखी जा. आणि हे महाराष्ट्रातल्या सगळ्या लग्नाच्या ठिकाणी असायचं. ते कुणी लिहिलं? त्यांचं नाव सावराम पाटील. आणि सावराम पाटील कुठले? तर माणदेशातल्या यले मच्छिंद्र या गावचे. माणदेशाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, दुष्काळ आहे, जगायची भ्रांत आहे, पण चिंता करायची नाही, काहीतरी उद्योग करायचा. काय उद्योग त्यांनी करावे? महाराष्ट्राची किंवा या देशाची पहिली सर्कस ही माणदेशात निघाली. भगवान माळी नावाच्या एका माणसाने आटपाडीच्या जवळ ही सर्कस काढली. नंतर एका का मला आठवतं आहे, त्यांची सर्कस एकदा दिल्लीला गेली आणि त्यावेळी मी केंद्र सरकारमध्ये होतो. दिल्लीमध्ये मराठी लोक आल्याच्या नंतर आम्हाला लोकांच्याकडं कटाक्षाने येत असतात प्रेमानं. ते सर्कस ज्यांनी काढलेली होती ते लोक दिल्लीत आले. त्यांचा खेळ झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या घरी आले त्यातले काही लोक. चहा पान फोटो बिटो सगळं झालं. मी त्यांना विचारलं की हे सर्कशीच्या मागं तुम्ही कसे लागला? त्यांचे साहेब, आमच्याकडे दुष्काळ आहे, जगायचं सन्मानाने, मग सन्मानाने जगायच्यासाठी वाघाच्या तोंडात हात घालायचा असेल, हत्ती फिरवायचा असेल, या झोक्यावरनं त्या झोक्यावर जायचं असेल आणि हे लोकांना पसंत असेल तर ते करून दोन पैसे मिळावे आणि सन्मानाने जगावं, त्यासाठी आम्ही ही सर्कस काढली आणि त्या सर्कसीने त्या ठिकाणी केले. माणदेशाच्या लोकांचं हे वैशिष्ट्य आहे. आणि त्याच माणदेशामध्ये Chetna Gala Sinha गेले अनेक वर्ष Mann Desh फाउंडेशनच्या मार्फत काम करत असतात. त्यांची बँक अतिशय चांगली आहे, छोटे छोटे व्यवसायाच्या संबंधीची सुविधा त्यांनी केली.
शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही लोकांनी फार्म प्रोड्युसर कंपनी नावाची कन्सेप्ट काढली आणि त्याच्यातून या शेतकऱ्यांच्या कंपन्या कशा येतील याचा निर्णय घेतला. पण निर्णय आम्ही लोक खूप वेळा घेतो, पण तो कृतीत आणण्याच्यासाठी जिद्दीनं प्रयत्न करणारे जाणकार त्याच्यामध्ये लागतात. आणि Chetna Gala सिन्हांनी तशा प्रकारच्या प्रोड्युसर कंपन्या त्यांच्या त्या बसवरांच्या भागामध्ये काढल्या. आणि किती दुष्काळ असला तर त्या दुष्काळावर मात केली. महाराष्ट्राचं शासन जर बघितलं, प्रशासन, आणि त्यातले महाराष्ट्रातले मराठी I A S आणि I P S अधिकारी जर बघितले तर अनेक I A S अधिकारी हे माणदेशातले आलेले. कदाचित तुम्हाला आठवत असेल की एकेकाळी पुण्याला प्रभाकर देशमुख नावाचे कलेक्टर होते माणदेशातले, दळवी नावाचे विभागीय आयुक्त होते माणदेशातले, पोलीस अधिकारी कमिशनर होते, नाव विसरलो मी, अनेकांची नावं घेतायची. ही माणदेशातली माणसं घरची अतिशय अडचणीची स्थिती, पण जिद्द आणि चिकाटी त्याच्या जोरावर जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रावर आपलं कर्तृत्व दाखवू शकले आणि यशस्वी झालेले आहे. आणि हेच वैशिष्ट्य माणदेशाचं आहे. आणि त्या माणदेशामध्ये आज विविध पद्धतीनं तिथल्या माणसाला स्वतःच्या पायावर आणि विशेषतः स्त्रियांना उभारण्याच्या बद्दलची कामगिरी श्रीमती सिन्हा यांनी केली याची कल्पना मला आहे. मी स्वतः त्यांच्या बँकेत कधी गेलो नाही, पण जाणार आहे, मला ठाऊक आहे. आणि माझ्या स्वतःच्या एका निवडणुकीमध्ये मी लोकसभेला उभा असताना माण आणि हा भाग माझा मतदार होता आणि फार मोठ्या मताने त्यांनी मला देशाच्या लोकसभेमध्ये पाठवलेले होते. आणि म्हणून असं एक कर्तृत्वान असा सगळ्या लोकांचा हा परिसर, संकटावर मात करणाऱ्यांचा परिसर, आणि त्या ठिकाणी त्या लोकांचं जीवनाच्या येणाऱ्या अडचणी दूर करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्यासाठी या श्रीमती सिन्हांनी फार मोठं काम केलेलं आहे. मला आनंद आहे की तारा राणीच्या नावाचा पुरस्कार हा त्यांना या ठिकाणी दिला. जी निवड झाली ती योग्य प्रकारची निवड झाली, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. मी अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही, बराच वेळ झालेला आहे. पण आनंद एका गोष्टीचा आहे, याच्या आधी जे जे आपल्या लोकांनी आपले विचार या ठिकाणी मांडले त्यांची भाषणं अतिशय चांगली होती, विचार प्रवर्तक होती आणि त्यामुळं या कार्यक्रमाला निमंत्रित केलं आणि विचार ऐकण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि माझी रजा घेतो.